ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात मग सगळे? मजेतच असाल. आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी द्वादशी महाले, ज्याला सन्यासी महाळ व यति महाळ किंवा बारस माळ आणि यतीन महाळ असेही म्हणतात, याचे महत्त्व, त्याची पूजाविधी व विशेष उपाय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी पूर्ण व्हिडिओ पहा व व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करा. द्वादशी ही हिंदू कालमापनातील एक तिथी आहे. अमावस्येनंतर 12व्या दिवशी जी तिथी येते तिला शुक्ल द्वादशी आणि पौर्णिमेनंतर 12व्या दिवशी जी तिथी येते तिला वैद्य म्हणजेच कृष्ण द्वादशी म्हणतात. या तिथींना ज्या व्यक्तींचे मरण झालेले असते अशा व्यक्तींचे म्हाळ या द्वादशी तिथीला घालतात व या दिवशी संन्यासी म्हाळ व यती माळ घालतात. संन्यासी म्हाळ म्हणजे जे लोक संन्यासी असतात अशा लोकांचे म्हाळ या तिथीला घातले जाते. ही तिथी 29 सप्टेंबर 2024 रोजी रविवारी आलेली आहे. सकाळी लवकर उठून नित्यक्रम करावा व स्वच्छ आंघोळ करून तर्पण करावे. तर्पण हे तांबड्या तांब्याच्या तांब्यात पाणी व काळे तीळ घ्यावेत. ते पाणी दक्षिण दिशेला तोंड करून ओम पितृ देवाय नमः हा मंत्र जप करत पाणी अर्पण करावे. या दिवशी सात्विक अन्न तयार करावे व नैवेद्य दाखवावा. गाईला, कुत्र्याला व छतावर मुंग्यांनाही नैवेद्य ठेवावा. या दिवशी देवघरातही नैवेद्य ठेवावा. ज्यांना जेवायला पितर म्हणून जेवायला बोलवलं असेल त्यांना जेवू घालावे व त्यांचा शुभ आशीर्वाद घ्यावा. तसेच या दिवशी श्रीमद भागवत कथेतील 12व्या अध्यायाचे वाचन करावे व ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप जास्तीत जास्त करावा. याने आपल्या पूर्वजांचे शुभ आशीर्वाद मिळतात, तसेच पितृदोषातून मुक्तताही होते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाचीही विधिवत पूजा अर्चना करावी व पिंपळाच्या झाडाचाही शुभ आशीर्वाद घ्यावा. ही झाली माहिती, पूजाविधी. आता आपण विशेष उपाय पाहूयात. या दिवशी एक चपाती घ्यावी, त्यावर गूळ घ्यावा. गूळ चपाती घेऊन ती गाईला खाऊ घालावी. याने सगळी कामे मार्गी लागतील, तसेच सुख समाधान ऐश्वर प्राप्त होईल. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. राधे राधे.